आता काय जीव घेणार का? महिलांनो, तुम्ही बाजारातून विकतच दही आणता का? मग थांबा आणि अमूलच्या या दहीचा व्हिडिओ पहा आणि नक्की विचार करा. तुम्ही दही विकत आणत असाल तर आता थांबा, कारण सध्या एक समोर आलेला अमूलचा दहीचा व्हिडिओ पाहून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. दही भारतातील सर्वात जास्त वापरल्या जाणाऱ्या अन्नपदार्थापैकी एक पदार्थ आहे. जेवणात फक्त दही किंवा ताकाचा वापर केल्याने अन्नाची चवच वाढत नाही, तर त्याला उलट हे आपल्या शरीराला दिवसभरातील अनेक पोषक तत्वांची पूर्ती करते. भारतीय स्वयंपाकघरात दही मोठ्या प्रमाणावर वापरले जाते. लोक जेवल्यानंतर त्याचं सेवन करतात. याशिवाय चव वाढवण्यासाठी लोक पदार्थ बनवतानाही दही घालतात, ज्यामुळेच प्रत्येक महिला रोजच्या जेवणामध्ये दहीचा समावेश करत असते. पण दररोज दही खरेदी करणं चांगलं नाही, म्हणून ते घरी बनवणं अधिक आरोग्यदायी असेल. मात्र तुम्ही हे दही विकत आणत असाल तर आत्ताच थांबा, कारण सध्या एक समोर आलेला अमूलचा दहीचा व्हिडिओ पाहून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका तरुणानं बाजारातून अमूल कंपनीचं दही विकत आणलं होतं. या व्हिडिओमध्ये तो दावा करत आहे की हे दही भेसळयुक्त आहे. हा तरुण दह्याला हात लावून बघत आहे. यावेळी त्याला दही चिकट लागत आहे. ज्याप्रमाणे मेयोनीज असतं त्याचप्रमाणे हे दही चिकट लागतंय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हे दही सामान्य दही असतं तसं दिसत नाहीये, अतिशय चिकट दिसत आहे. हे पाहून यामध्ये काहीतरी प्रक्रिया केल्याचं दिसतंय. पुढे हा तरुण हे दही खाऊन माझ्या मित्राचं पोट खराब झाल्याचंही सांगत आहे. तसंच हा तरुण अमूल कंपनीला विनंती करत आहे, अशा प्रकारे भेसळ बंद करा. तर ऐका नक्की हा तरुण काय म्हणतोय.
मैंने अभी दही मंगाया था, दही दही आया, बट दही में पता नहीं क्या क्या मिला रखा है। ये अमूल का मस्ती दही है जो कि आज ही मैंने मंगाया, और ये बिल्कुल ऑयली ऑयली, और ये देखिए कितना स्मूथ गिर रहा है, जो कि दही ऐसा होता नहीं है। और इसका हाथ में लेके देख रहा हूँ तो ऑयली ऑयली जैसा लग रहा है, जैसे कि मेयोनीज़ होता है वैसा, या फिर इसमें कोई आर्टिफिशियल ऑयल मिलाया गया। और ये देखिए एक्सपायरी जो है ये कल होगा एक्सपायर, और आज 30 तारीख है, कल 31 तारीख होगी। तो मैं कंपनी वालों से अनुरोध करना चाहूँगा कि ऐसा दही मत बनाइए प्लीज़, आप मिलावट करना बंद करिए, क्योंकि इसे खा करके मेरे दोस्त का पेट दुखने लग गया है। और ऐसा अगर कोई खाता है या फिर ऐसा प्रोडक्ट ख़रीदते हैं तो प्लीज़ इस वीडियो को शेयर करिए और ऐसी कई वीडियो को शेयर करिए।
दरम्यान तरुणानं हा व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट करताच वेगाने व्हायरल झाला. यानंतर व्हिडिओवर कंपनीने उत्तर दिलं आहे. कंपनी रिप्लाय करत म्हणाले, आम्हाला तुमच्या अनुभवाबद्दल जाणून घेण्याची काळजी वाटते. कृपया तुमचा संपर्क क्रमांक, निवासी पत्ता, तुम्ही दही खरेदी केलेल्या आउटलेटचे आणि बॅच नंबर आम्हाला पाठवा, DM करा, जेणेकरून आम्ही त्याचा अधिक तपास करू शकू, असं कंपनीनं म्हटलं आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ it's Vikas Kumawat 73 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. बाजारात आधीच मोठ्या प्रमाणात आपली फसवणूक होत असते. भेसळयुक्त पदार्थ, प्रक्रिया केलेले पदार्थ खाण्याशिवाय आता आपल्याला पर्याय नाही.
कारण आता सर्वच पदार्थामध्ये भेसळ केली जाते, त्यामुळे हल्ली आजारी पडण्याचं प्रमाण वाढलं आहे. व्हिडिओवर नेटकरी संतापजनक प्रतिक्रिया देत आहेत. तर या संपूर्ण प्रकरणावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.